तद्दुम तदुम तदत्तुम ता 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 तद्दुम तदुम तदत्तुम ता। सूरज जैसे चमकेंगे देखे है साडी अखियां ने है सपने अंबरां दे, ए सपने अंबरां दे। बूंद बूंद जोड़ेंगे पल पल दूर दूर बह जाएंगे फिर नाल समंदरां दे, फिर नाल समंदरां दे। असीं ऐथे खड़े है जाना परे।
हा एकदा काढा मस्त सगळ्यांचं. फक्त झाडं पाहिजेत, वाढली पाहिजेत, बाकी काय विषय नाही. हो, आज रविवार एक तारीख आहे ना, आज एक सप्टेंबर, नववा महिना, क्रांतिकारक महिना. आज बरेचसे पर्यावरण दूत आज होते, त्याच्यामध्ये पिसाळ साहेब होते, कुदळे साहेब होते, तावरे साहेब होते, मी होतो, जगताप साहेब ते एक होते आणि आपले रणदिवे साहेब आणि पार्थ, तुझं आडनाव काय रे? पार्थ, पार्थ गव्हाणे, असे पर्यावरण दूत होते. आणि आज आम्ही चार झाडांना व्यवस्थित ट्री गार्ड केलेलं आहे. एक जांभूळ लावलेला आहे, एक वडाचं झाड लावलेलं आहे डॉक्टर खांडेकर यांच्या शिबिरातलं आपल्याकडे आलं होतं. चांगलं झाड आहे, छान झाड आहे, त्याला आम्ही लावून व्यवस्थित ट्री गार्ड केलेलं आहे. जगताप साहेब, नाव हा श्री राहुल जगताप यांनी वडाचं झाड आपल्याकडे दिलं होतं डॉक्टर खांडेकरांच्या शिबिरातलं, ते आज आपण लावून घेतलंय, व्यवस्थित ट्री गार्ड केलाय. त्याच्यानंतर कांचनचं एक झाड आहे आपल्याच्या कुळातलं, ते एक लावून त्याला व्यवस्थित ट्री गार्ड केलेलं आहे. सारी खोल केलेली त्याच्याबरोबर.
मोठा दगड तावरे साहेबांनी अं, काढला आणि त्याला लावून घेतलाय. हा, मेहनतीने लावून घेतलाय. त्याच्यानंतर एक करंजाचं झाड लावले. अशी चार वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण डोंगराच्या मधल्या टप्प्यात, ज्या ठिकाणी आपण वरच्या टप्प्यात काम करतो, आज त्या ठिकाणी आपण चार झाडं लावलेली आहेत. आज सगळे पर्यावरण असल्यामुळे फार बरं वाटतंय. छान काम झालं, चार झाडं लावून झाली. पुढच्या रविवारी सुद्धा सगळे जमतील असं वाटतंय, वेळ मिळेल तसं. ही मेन पोस्ट टाकून घेऊ, बाकीचे.